रोहित पवार.
अध्यक्ष अध्यक्ष महोदय, आमदार निलेश भाऊंनी तसंच नंतर नमिताताईंनी सुद्धा फार महत्त्वाचे विषय इथं मांडले. मंत्री महोदयांना मला विनंती करायची, कसं होतं की जेव्हा आपल्याकडे जास्त पाऊस होतो, तो कोकणपट्टा असू द्या नाही तर मराठवाडा असू द्या, पश्चिम महाराष्ट्र असू द्या, त्याच्यामध्ये होतं असं की पोल पडतात, वादळ आलं, कुठं काळी माती असती, बरेच काय कारणं असतील आणि पोल पडल्यानंतर प्रॉब्लेम असा होतो की पाऊस येतो, पोल पडतात, पण महिना महिना तीन तीन महिने तिथं काही होत नाही, कुणी येत नाही. त्याच्यामध्ये मग काही लोक आम्हाला फोन करतात, म्हणतात की दादा तुम्ही फोन करा, आम्ही फोन करतो तरीसुद्धा काय होत नाही. नंतर लोक आम्हाला सांगतात की काय नाही, पाकिट पाठवलं, पैसे दिले की पोल उभे राहिले. आमचं आपल्याला काय म्हणणं आहे की एक टार्गेट जर आपण देऊन दिलं की समजा पोल पडला, समजा डिस्कनेक्ट झालं एखादं गाव, तर पंधरा दिवसाचं टार्गेट आपण द्यायचं की पंधरा दिवसामध्ये त्या अधिकाऱ्यांनी ते नीट करायचं, नाही झालं तर अधिकाऱ्यांवर कारवाई, असं काहीतरी एखादा रूल जर आपण आणला तर नक्कीच त्याचा फायदा सर्व महाराष्ट्राला तिथं होणार आहे. मी आपल्याला पॉइंटेड प्रश्न विचारतो की ही अडचण सोडवण्यासाठी एखादा नियम आपण आणणार आहात का, ज्याच्यामध्ये काही टाइम पिरियड दिला जाईल की त्या टाइम पिरियडमध्ये काही झालं तरी आपण तो जो काही लाईट कनेक्शन आहे ते आपण जुन्या लेवलला आणून कनेक्ट करून देणार, असा काही रूल आपण आणणार आहात का, असा माझा.